सध्या आपण Turtuk (ladakh) या गावामध्ये आहोत आणि इथं आपल्याला ही जी झाडं दिसत आहेत आणि पिकलेली फळं दिसत आहेत, याला मराठीमध्ये जर्दाळू म्हणतात आणि इंग्लिशमध्ये ॲप्रिकॉट म्हणतात. या परिसरामध्ये ही खूप सारी झाडं इथं आहेत आणि सध्या ही सगळी फळं पिकलेली आहेत. हे पहा. हे फळ दोन तीन प्रकारे खातात. असं कच्चं सुद्धा तुम्ही धुवून हे खाऊ शकता. खूप छान लागतं, गोड हे आहे आणि फोडल्यानंतर त्याच्या आतमध्ये अशी बी निघते बघा. आणि आणखीन एक प्रकार आहे की हे फळ सुकवलं जातं. सुकवल्यानंतर सुकामेवा म्हणून अनेक गोड पदार्थामध्ये आपण हा पदार्थ वापरतो. आणि पहिल्यांदाच मी फळं पाहिलेत म्हणून तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करते. याला आपल्या मराठीमध्ये जर्दाळू तर इंग्लिशमध्ये ॲप्रिकॉट म्हणतात. Thank you. खाऊन पाहूया आपण. हम्म, गोड आहे. हे घ्या तुम्हाला.